आज आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी व्हिडिओ बनवतोय आपल्या जिममधून. आपल्या जिमचं नाव आहे royal gym. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ह्या मशीन्स आता आपण नवीन घेतल्या आहेत. त्याच्या अगोदरच्या ज्या लाल आहेत, लाल बघू शकता ह्या मशीन्स लाल, हां, तर सगळ्या मशीन्स तीन तीन मशीन्स आहेत. सांगण्यात तात्पर्य काय की ह्या मशीनला जवळजवळ 10,000पेक्षा जास्त लोकांचे हात लागून गेलेत. तर 10,000पेक्षा जास्त लोकांचे आरोग्य सुधारण्याचा म्हणजे जपण्याचा आमचा जो काही म्हणजे ही मिळालं म्हणू शकतो ना आपण 10,000. आता म्हणजे 9 वर्षात ह्या मशीन्स आपल्यासोबत आहेत, 9 वर्षात ह्या मशीन सोबत आहेत. ह्याच्यावरती चांगले भरपूर चांगल्या लोकांना म्हणजे आपल्यात काय आहे की बॉडी बिल्डिंगसुद्धा इथं घेतलं जातं, पण नॅचरल चुकीच्या पद्धतीने म्हणजे शॉर्टकटचे बॉडी बिल्डरच्या ज्या स्टेप असतात त्या आपल्या जिममध्ये आपण घेत नाही आणि त्यांना थांबवत पण नाही, त्यांना आपण बंद करून टाकलं असतं. नॅचरल fitness बॉडी बिल्डिंग करणाऱ्यांसाठी आपल्या जिममध्ये भरपूर म्हणजे साधनं आहेत, भरपूर साहित्य आहे, त्यांना कुठे वेटिंग थांबायला लागत नाही. ह्या जिमनं इतका अनुभव दिलं, चांगले पण दिले, वाईट पण दिले, स्ट्रगलमधनं मला बाहेर पण काढलं, खूप चांगले अनुभव दिले. आणि ह्याच्यातून तुमच्याबरोबर लोक असतात, तुमच्याबरोबर कसं काय डाव करतात, काय लोक चांगलं साथ देतात, ह्या सुद्धा गोष्टी मी अनुभवल्या. पण ह्या मशीनने कधी आपल्याला त्रास दिला नाही बरं का. त्यामुळं त्यांचं आल्या आल्या पहिल्यांदाच आम्ही आलो की दररोजच ह्या मशीनचा आभार मानतो की तुमच्यामुळं जे आपल्या जिमला येणार त्या लोकांचं आरोग्य सुधारावं ही रिक्वेस्ट आम्ही प्रार्थना करतो. म्हणजे आपण म्हणतो ना देवापुढे काय मागायचं, आम्ही आत आलेला आम्ही दोघं पण सगळे आमचा जेवढा कोण स्टाफ असेल ते आम्ही सगळे हेच प्रार्थना करतो. तुम्हाला पण जर असा जर व्यवसाय करायचा असेल जिममध्ये आणि माझ्या जो स्ट्रगलचा अनुभव आला तो थांबवून जर तुम्हाला करायचा असेल, म्हणजे आपल्या जवळ लोक राहून कशी शाळा करतात, कस्टमर नाही म्हणत, सभासद नाही म्हणत, तुमच्यापाशी थांबायचं, करायचं, बाहेर जायचं, काही बऱ्याच गोष्टी असतात, त्याच्यातून तुम्हाला तुमचा पॉझिटिव्ह माइंड कसा असावा हे सुद्धा शिकणार आहे तुम्ही. तुम्हाला पण व्यवसाय जर marathi बांधवांनो ह्यात करायचा असेल तर 100% करिअर आहे, तुम्हाला करण्याची संधी पण आपण कशी आहे ते पण शिकू. स्ट्रगलचे दिवस कसे असतात, त्यात कसा पेशन्स ठेवायचं, कसा संयम राखायचा हे पण शिकवीन. पुढचं घेतलं तर या, तर पूजन चालू आहे, लक्ष्मीपूजन. एकच लक्षात ठेवा की तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायावरती मनापासून प्रेम करा, मनापासून प्रेम करा आणि आपल्या जो व्यवसाय आहे तो दुसऱ्यांसाठी पण उपयुक्त व्हावा, दुसऱ्यांना पण त्याचा काहीतरी फायदा व्हावा हे लक्षात ठेवा फक्त. कारण तुम्ही आपण जे देतो ते रिटर्न मिळतं. म्हणजे उदाहरणार्थ मी कुणाचीही जिम बघून मी जिम नाही टाकली किंवा कुणाची जिम आहे त्या जिमला आपण हे नाही केलेलं, दुसऱ्याच्यात गर्दी आहे म्हणून आपण जिम नाही टाकली किंवा दुसरा करतोय म्हणून मी जिम नाही टाकली. मला पहिल्यापासून आवड आहे, म्हणजे 2000 सालापासून आपण स्पोर्ट्समध्ये आहोत, तर 2000 सालापासून आपण स्पोर्ट्समध्ये आहोत.
तर 2000 सालापासून जे अनुभव आले fitness क्षेत्रातले ते वेगळेच. आणि 9 वर्ष मग जिमचा व्यवसाय, त्या जिमच्या व्यवसायामध्ये पण बरंच स्ट्रगल झालं, काय झालं, ह्या गोष्टीचा अनुभव माझं सांगण्यात तुम्हाला उपयोग नाही, माझं मी सांगून उपयोग पण नाही. माझी स्टोरी ऐकत बसू नका, पण तुम्हाला व्यवसाय करायचा असेल marathi बांधवावर पुढं या, ह्यात करिअर आहे. करिअरपेक्षा पण काय आहे तर दुवा भरपूर मिळणार आहेत, फक्त चांगल्या दुवा. मुलांच्या वरती शॉर्टकट काय करत बसू नका की जेणेकरून त्या कुटुंब उद्ध्वस्त होईल. हे काय करायचं नाही आपल्याला, ते कुटुंब कसं सरळ होईल ह्याच्यावरती काम करूया. 100% करिअर आहे. तर आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे थोडासा म्हटलं व्हिडिओ पोटात आहे ते कधीतरी ओटाव पण आणणार पाहिजे, लोकांपर्यंत थोडंसं पोचायला पाहिजे. <clears throat> पहिल्यांदा मी माफी मागतो की माझी स्टोरी सांगायला नाही पाहिजे तुम्हाला, पण कुठेतरी लोकांच्यामध्ये पण जनजागृती व्हावी की याच्यामध्ये करिअर करू शकतील marathi बांधव, मग महिला भगिनी सुद्धा करू शकतात बरं का. आता बघू शकता मिसेस, म्हणजे आम्ही दोघंही एका क्षेत्रात आहे. हा एरिया फक्त जेंट्ससाठी आहे, पलीकडे क्रॉसफिट आहे, त्याच्या पलीकडं महिलांचं सेपरेट आहे. चला, तर त्या पलीकडे महिलांचं आहे. तर तुम्हालाही करिअर करायची संधी भरपूर आहे. याच्यामध्ये स्वतःचं पण fitness चांगला राहील आणि दुसऱ्याचाही fitness चांगला ठेवू आपण, आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुद्धा स्वतःच्या पायावरती उभं राहता येणार आहे. असंच काही माहिती हवी असेल, ह्या क्षेत्रात यायचं असेल तर 100% आमच्याशी संपर्क साधा, माझा फोन नंबर आहेच. आणि fitness ट्रेनरचे सगळे courses Nikam Sports India Private Limited आणि kiran nikams Royal gym हा ब्रँड आहे ट्रेडमार्क केलेला, त्यामुळे याच्यातून सगळे कोर्सेसचे सगळ्या लिगली डॉक्युमेंटरी आपल्याकडे आहेत. ह्या इन्स्टिट्यूटमधून तुम्हाला सर्टिफिकेटवर कमी खर्चात, जिथं 70-80 हजार लागतात त्याच्यापेक्षा कमी खर्चात तुम्हाला इथं कोर्सेस उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे तिथंही बिनधास्त राहायचं, फक्त पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं. आणि चुकून आजचा हा माझ्या संदर्भात झालेला व्हिडिओ जर जास्त हे झाला असेल तर सॉरी, माफ करा, कारण त्याच्यातून तुम्हाला काय घेता येत नसते. मी प्रत्येक काय सांगत असतो की तुम्हाला काय फायदा होईल की जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील, मग तुमचा workout असेल किंवा diet बद्दलची माहिती तो तुम्हाला उपयोगी असतो. ही सांगितलेली माहिती तुमच्यासाठी आहे की नाही माहीत नाही, तरी पण क्षमस्व, आभारी आहे.